छत्रपती संभाजीराजे यांच्या अंगावरील टोचेची साल सोलून काढत असताना एकाने महाराजांच्या गळ्यातील भवानी माळेला हात घातला तेव्हा त्यानंतर असे घडले की तुमच्या डोळ्यातील अश्रू थांबणार नाहीत. नवा दिवस उगवला होता. महाराज आणि कवी कलश यांचे एवढे हाल पुरेसे वाटले नाहीत म्हणून ताबेदार इखलासने जल्लादी पथक कैद्यांसमोर घेतले. येथे कैदी म्हणून आपले कवी कलश आणि छत्रपती संभाजीराजे. दोन्ही कैद्यांच्या अंगावरचे विदूषकी कुर्तेही त्या पथकाने टराटर वरबाडून काढले होते. उरले तखालुखलाह आणि साखळदंडाखाली अडकून पडल्याने न वरडता आलेले फक्त चुकार तुकडे. देखते क्या हो, फेंक दो कुत्तों पर वो नमकीन पानी छाल उखाड़कर इनकी बावरलेल्या बावचळलेल्या हबशी जल्लादावर. इखलास वरडला. पथकातले सापते घेतले जल्लाद पुढे झाले. त्यांनी नारळाचे खोबरे किसावे तसे धारदार सापते त्यांनी कवी कलश आणि छत्रपती संभाजी महाराज यांना जागोजागी साल सोलायला सुरुवात केली होती. जल्लादच आता पुरे हैराण झाले. कवी कलश आणि महाराज यांच्यापैकी एकही कैदी अंग सोलवटून निघत असतानाही हूं की चूं करीत नव्हता. जल्लादांनी आजवर कैक माजोर कैद्यांची साल अशी सोलवटून काढली होती की त्यांच्या तडफडाट आणि किंकाळ्या ऐकताना तर नेहमी जोशच संचारत आला होता जल्लादाच्या अंगी. पण आज काय ताज्जुब बघत होते ते. त्यांचेच हात थरथरू लागले होते सापते वढताना. राजे आणि कलशांचे देह आता मानवी दिसेनासे झाले होते. जयंतीच्या दिवशी अंगभर शेंदूर फासलेल्या हनुमंताची मूर्ती. सापटेधारी मागे हटले. तख्तासारखी तांब्याची भगुनी पातेले घेतले. हबशी पुढे झाले. त्या पातेल्यात भरले होते मिठाचे पाणी. तावल्या धारेवर सुताराने चारी बाजूंनी पाणी शिंपावे तसे शिंपले. त्या हबशांनी हाताच्या भांड्यातील मीठपाणी राजे कलशांच्या सोलवट रक्ताळ देहावर शिंपायला सुरुवात केली होती. सुताराच्या पाण्याची चरचर भोवतींना त्यांच्या ऐकायला येत होती. या मिठाच्या पाण्याची चरचर तशी कुणालाच ऐकू येत नव्हती. उभ्या अंगाला शेकडो सुया भोसकल्या होत्या. ते फक्त राजे कलशांना देहाचे अंगडोंबी कुंड झाले होते.
त्यांच्या गच्च मिटून होणाऱ्या वेदना मिटाव्यात तर महाराजांना डोळे नव्हते. तरीही लाटाच लाटांवर डळमळत्या तळाकडे बघत शांतपणे आपली पिसे साफ करीत खड्ड्यात पक्षी काट्याच्या फांदीवर बसावा तसे ते देहाच्या वेदनांकडे पूर्ण अलिप्त मनाने बघत होते. त्यांच्या काठावर शांत बसले होते. बघायचा कालावाही खरोखरच शैतान वाटावेत असे कैदी राजे आणि कवी कलश यांना समोर बघून थरथरलेला आता चिडीचाप झाला होता. ती सजा बघायला प्रत्यक्ष औरंगजेबच असता तर नक्कीच सगळ्या तळावरच्या सरदारांना खिल्लीत खेचून आणायचा हुकूम करून त्याने त्याच्याच कफन इतमानाने कैद्यांच्या अंगावर पांघरायचा हुकूमही दिला असता. कधी कधीच नव्हती एवढी हालहाल करणारी सजा त्याने ह्यातील कुणालाही फर्मावली. लटपटलेल्या काळजाचे बघे आता एक एक करता काढत्या पायांनी आपापल्या राहुट्यांकडे परतू लागले होते. सापते आणि मिठाच्या पाण्याची तस्ती भांडी तेथेच फेकून दिली. जल्लादी पथकही निघून गेले. इखलास तेवढाच उरला होता. इखलास तेवढाच उरला होता. त्याच्यावर सोपवलेल्या सजेची एकच जोखीम त्याच्यापुरती आता बाकी होती. संभाजीराजे आणि कवी कलश पुरते गतप्राण होताच दोघा ताकदीच्या जल्लादांना निवडून एकाच फटक्यात दोघा कैद्यांची म्हणजेच राजा आणि कवी कलश यांची मस्तके धडाधड वेगळी करण्यात भाल्याच्या टोकावरती खेचती ठेवून वाजत गाजत उभ्या तळावरती सर्वांना दाखवून त्याचीही नाचवत धिंड काढण्यात आली होती. शेवटी धडे एकीकडे साखळदंडात पडलेली ती मुंडकी तळाबाहेर कुठेतरी कोल्हा कुत्र्यांना खावीत म्हणून भाल्यासह फेकून देण्यात. पण या इखलासच्या अखेर जोखमीलाही अद्याप अवकाश होता. सजा दिल्याच्या तणावाने इखलास एवढा थकला होता की क्षणभर त्यालाच वाटले आपणही जखडलो गेलो. न दिसणारा एक खांबाला तो दोघांकडेही तसाच बघत राहिला. आता फक्त त्याच्या खिदमतीचे पाच सहा हशमच होते. बाकी त्याच्या भोवती काय वाटले त्याचे त्यालाच कुणास ठाऊक. संथ पावले टाकीत तो राजाच्या समोर आला. संथ पावले टाकीत तो राजाच्या समोर आला. भयाण दिसणाऱ्या मरहट्ट्याच्या बागी सुभेदाराला त्याने पायापासून लाकडी टोपीपर्यंत निरखून पाहिले. इखलासची इतर वेळी क्रूर वाटणारी, मगरूर वाटणारी नजर आता विचित्र दिसू लागली होती. त्याची नजर राजाच्या देहभर फिरत त्याच्या छातीवरच्या भवानी माळेवर मात्र जखडबंद झाली.
भवानी माळेवर मात्र जखडबंद झाली होती. फक्त राजांनाच ऐकू येईल एवढे हलके तो पुटपुटला, "दे दो हमें ये सुभेदार." त्याने त्या रक्त, मीठपाणी, घाम यांनी न्हाऊन निघालेल्या चिपचिपीत भवानी माळेला हात घालताच. आ. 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 राजे मरणावरचे पडलेली कुंडी सगळे बळ एकवटून आता तडफडती हलवू लागले. ती हलविताना नकार दर्शविणारी गर्दन एकसारखी झटकू लागले. खांब हिंदकळू लागला. जसा इखलास पुढे गेला तसाच तो हाताची भवानी माळ सोडून झटक्याने मागे झाला. का पाहिजे होती त्याला ती? एवढ्या पहाडी सुरम्याची एकतरी यादगिरी म्हणून जपणार होता तो इखलास त्याच्यासाठीच. देहभर निरखून राजाची फक्त घेता येण्याजोगीच माळच शिल्लक होती. नको घेऊ नकोस ती हा संकेत त्याला कळला होता. आपल्या खिदमती पथकाच्या हशमावर तो कसातरीच ओरडला, "सब चले गये. नजारा देखनेवाले नामका लोंढे, यहांसे तुम क्यों रुके? निकल जाओ." आणि स्वतः इखलासच आपल्या घोड्यावर झेप घेऊन निघून गेला. आता वर निळेभोर आभाळ, पायाखाली वढू बुद्रुकची कितीतरी पुराणी मावळती माती. न दिसणाऱ्या पण जवळच खांद्याला खांदा मिळवून संथ वाहणाऱ्या इंद्रायणी आणि भीमा त्यांच्या काठावर. जगाला ऐकायला वाटावेत असे मराठी दौलतीचे छत्रपती संभाजीराजे आणि छंदोगामात्य कवी कलश राहिले. आता राजाचा स्वतःचा स्वतःच्याच मनाशी चाललेला वादही थांबायला सुरू झाला. सुरूच झाला फक्त जीवाचा जीवाचा शिवाशी चाललेला अखेरचा शांत संथ जापसाल. यापुढील महाराजांची मनातील विचार ऐकण्यासाठी यापुढील महाराजांच्या मनातील विचार ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर येतील. धन्यवाद. जय भवानी, जय शिवानी. कमेंटमध्ये जय शिवराय लिहायला विसरू नका. धन्यवाद.